DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
कोणत्याही क्षणी थकबाकीदारांच्या मालमत्तेवर कारवाई, 31 मार्च पूर्वीच कराचा भरणा करून जप्तीची कठोर कारवाई टाळावी. आर्थिक वर्ष संपण्यास अवघा एक दिवस बाकी असून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मालमत्ताधारकांना वारंवार कळवलेलं असून आज तात्काळ कर भरण्याचं आवाहन केलं आहे. त्यासोबतच थकबाकीदारांवर मालमत्ता जप्तीची कारवाईस वेग आलेला असून ज्या मालमत्ताधारकांनी मालमत्ता कर भरला नाही अशा मालमत्तांचे नळ कनेक्शन खंडित करण्यात येते आहे. वारंवार आवाहन करूनही थकबाकीदारांनी मालमत्ता कर भरण्याकडे दुर्लक्ष केल्याने ऐन सणासुदीच्या काळात करसंकलन विभागाला कटू आणि कठोर कारवाई करण्याची वेळ आली. आतापर्यंत तब्बल 1069हून अधिक मालमत्तांवर मालमत्ता जप्तीची कारवाई, जवळपास 1020 मालमत्तांचे नळ कनेक्शन खंडित करण्यात आले. त्याबरोबरच 434 मालमत्ता लिलावाच्या उंबरठ्यावर असून सदर मालमत्तांचा तात्काळ लिलावसुद्धा करण्यात येतो आहे. त्यामुळे थकबाकीदारांनी 31 पूर्वीच आपल्या थकीत कराचा भरणा करून कटू कारवाई टाळावी असं आवाहन करसंकलन विभागाकडून करण्यात आले. नागरिकांच्या सोयीसाठी करसंकलन विभागाने शहरातील 18 विभागीय करसंकलन कार्यालये, कॅश काउंटर्स खुली ठेवण्याचा निर्णय घेतलाय. सकाळी 9:45 ते रात्री 12पर्यंत कॅश काउंटर खुली असून नागरिकांनी आपले कर भरण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन प्रदीप जांभळे पाटील, अतिरिक्त आयुक्त 1, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी केलं होतं. आणि त्या पाठोपाठ आता सोसायट्यांनी सुद्धा पुढाकार घेतला असून आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करणारे स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष तुषार थोरात यांनी पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटीधारक नागरिकांना कर संदर्भात आवाहन केलं आहे. सोसायटीतील थकबाकीदारांना वारंवार आवाहन करूनही ज्या थकबाकीदारांनी अद्यापही थकीत कराचा भरणा केला नाही अशा मालमत्ता कोणत्याही क्षणी जप्त करण्याच्या सूचना पालिकेकडून देण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत पालिका हद्दीतील 1069 मालमत्तांवर जप्तीची कारवाई करण्यात आली असून जवळपास 1020 मालमत्तांचे नळ कनेक्शन खंडित करण्यात आलेलं आहे. थकबाकीदारांनी आपल्या कराचा तात्काळ भरणा करून जप्तीची कठोर कारवाई टाळावी. ज्यांचा कर थकीत आहे अशा थकबाकीधारकांनी आज शेवटचा दिवस असून रात्री 12पर्यंत कराचा भरणा करावा आणि लागणारा दंड आणि जप्तीची कारवाई टाळावी असं आवाहन फेडरेशन अध्यक्ष तुषार थोरात यांनी पिंपरी चिंचवड शहरातील तमाम थकबाकी सोसायटीधारक आणि नागरिकांना केलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.